मंडळी नमस्कार, अ, प्रवीण तायडे. मला लय शौक आहे की नवीन नवीन वास्तूचा शोध लावा. आता ऐतिहासिक वास्तू तर achalpur paratwadyat लय कमी राहिल्या, पण पंचायत समिती अचलपूरले लागूनच डाव्या बाजूने एक अ, ऐतिहासिक वास्तू आहे का काळी वास्तू आहे. या वास्तूच तुम्हाला दर्शन दाखवतो. तुम्ही म्हणसाल हा माणूस उकीर कसा काढत राहते. उकीर नाही, उकीरच आहे. चला माझ्यासोबत उकीर दाखवतो. या सध्या मी चाललो आहे या वास्तूत. बहुतेक हे काहीतरी शासकीय कर्मचाऱ्याचं कोणातरी जुन्या काळातलं निवासस्थान आहे. हे निवासस्थान आहे. जरासं अंदर चला. हा पहा, हे निवासस्थान आहे. या ठिकाणी पहिलीच खोली आहे. पहिल्या खोलीत सहसा काही जास्त काही सापडत नाही. एक दुसरी खोली आहे. या दुसऱ्या खोलीत जर आलं तर तुम्हाला अं, मोठ्या प्रमाणात अं, काही दारू म्हणजे मद्यप्राशन करणारे, जे महसूल वाढवात ज्याचा मोठा सक्रिय सहभाग राहते, अशा लोकांचे या ठिकाणी तुम्हाला काही पुरावे दिसतात. हे पुरावे दिसतात. आणि शेवटी जे काय दिसायचं ते दिसलं, हे दिसलं काय असेल तुम्ही समजू शकता. तर या रूममधलं हे एक दृश्य म्हणजे जे काही असतात जे असं वाटते अरे बापरे या ठिकाणी तर फायर आहे बाबा, अरे देवा देवा, हे फायर, या फायरचा उपयोग कासाठी होते काय माहीत बाबा, पण हे फायर आहे. या फायरचं हे ठिकाण दाखवलं आहे मी तुम्हाला. खरी मजा दुसऱ्या कक्षात आहे. चला माझ्यासोबत. तू म्हणसाल या माणसाला काही कंटेनच नाहीत काय, काही काहीच्या काही दाखवते. इकडच्या बाजूने चला. हे या रूममध्ये हे एक रूम झाली. हे या रूमला लागूनच एक दुसरी रूम आहे. हे एक रूम आहे. या रूमच्या तरी बऱ्यापैकी तुम्हाला काही सामान पडलेलं दिसत असेल. हे बाहेर अरे काय होय हे, काय म्हणते बा, स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी, ते स्ट्रॉबेरी आपल्या चिखलदऱ्यात आजकाल स्ट्रॉबेरीची भल्ली शेती लागली, पण हे पाकिट बंद स्ट्रॉबेरी येते म्हटलं हे. आणि खरा कक्ष आहे हा. या कक्षात हे टाकून ठेवला या ठिकाणी बसायसाठी. आता कायसाठी ठेव टाकून ठेवला आहे. तर हे जागा तुम्हाला जर दिसत असेल तर हे पूर्ण अशी सफा केलेली जागा आहे. नेमकी कासाठी सफा केली बुवा या ठिकाणी काय चालते, पण या ठिकाणी काय चालते ते दाखवायसाठी डबल फायर. फायरच्या बाजूने हे काय अजून बाबा, अरे हे तर काहीतरी रोमांस नावाचं ठिकाण दिसून आलं. हा रोमांस कायचा रोमांस आहे बाबा. आणि हेच ते खोली आहे. या खोलीत मोठ्या प्रमाणात तितंबे चालतात. कोणते तितंबे चालतात मला काही माहित नाही, आपण पाहिले खेड्यापाड्यातले लोक. तर या खोलीत लय मोठ्या प्रमाणात तितंबे चालतात. हे त्या नंतर इकडे जर तुम्ही अंदर आले माझ्यासोबत या अजून, तर पाहे या बाजूने एक रस्ता आहे जायसाठी अंदर. पहा तू म्हणाला माणूस कोण्या कोण्या ठिकाणी घुसते, पण कसा घुसते पाहिजा बाबा, काही इथे वाट आहे काय? हा पहा, हे एक खोली आहे स्पेशल. हा पहा, हे काय होय, हे हे काय होय पाहणार राजो, आता हाताने काळी उचलतो मी आले. हे पहा, हे काय होय, हे हे कुठून येतात? हे पहा, हे काय होय हे? हे पहा, हा एवढा तितंबा याच्यात आहे.
या खोलीतही बऱ्यापैकी जे काय असतात ते इथेही चालते. त्यानंतर या ठिकाणी जर या रूममध्ये जर आलं तर हे खोली तुम्हाला एकदम जराशी क्लीन दिसते. काय त्या माय बहीणवर हो आहे का काही इचुकाटा बाबा, काहीच नाही आहे. तर हे खोली एक या ठिकाणी तुम्हाला क्लीन दिसते. आणि ह्या जर तुम्ही कोपरा पायसाल तर या कोपऱ्यात मोठ्या प्रमाणात तुम्हाला काही पुरावे दिसतात की काय कायचे पुरावे आहेत, काय कायचे नाही. आता तुम्ही ॲक्च्युअल ठिकाण कोणचं म्हणसाल तर हे माझ्या हातावर जर तुम्हाला या बाजून दिसते हे पंचायत समितीचं कार्यालय आहे. आणि त्या पंचायत समितीच्या इकडच्या म्हणजे तुम्ही जर आले तर दुसऱ्या हातावरच हे ऐतिहासिक अशी वास्तू आहे. आणि या वास्तूत मला ज्याप्रमाणे माहिती भेटली त्या माहितीनुसार या ठिकाणी तितंबे जातात. हे एक खोली आहे. बापा रे, तिथे तर काहीतरी बाबा फ्रेश दिसणारा कार्यक्रम. हा बा, ह्यात काय आहे, हा पुरा फ्रेश कार्यक्रम आहे. एक बॉटल आणली. याशिवाय इथं काही हे दिसून नाही पडेल, इथं काही पुरावे आहेत. हे याच्यात असे हे पुरावे आहेत. अंदर दडप झाले हो काही. आता कसा आहे टाईम बदलते, पण या खोलीची तुम्ही जर तब्येत पाहासाल तर हे मंदातली जागा जी आहे स्वच्छ केलेली दिसते. बा मी तुम्हाला सांगतो ना, काही ना काही दिसते. बापा रे फायर, हा हा एवढ्या उन्हात फायर. बा हे फायर, हे दिसलं का फायर? हे बा हे फायर, हा फायरचं या ठिकाणी लय मोठं दिसते. आणखीन या कक्षात जर तुम्ही आले तर बा इथं काही शिशा दिसतात, मद्यप्राशन केलेल्या शिशा आहेत या बा, या शिशा आहेत. चला ठीक आहे, आपलं त्याला काही विरोध नाही आहे बाबा. पण या ठिकाणी हे जे जागा आहे हे जागा मस्त क्लीन केलेली स्वच्छ जागा आहे. हे काय होय रे बाबा, काय दिसते हे प्लास्टिकचं? हे बा हे बा मी लपून ठेवतो बाबा, काय खराब कार्यक्रम आहे. तर हे एक हा एकदम भयानक अशी स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. हे ठिकाण पंचायत समितीच्या याच बाजून असल्याच्यानं हे म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, समजदार लोकांची नागरी वस्ती आहे. आणि या नागरी वस्तीत पुन्हा एकदा Ratris Khel Chale. तुम्ही म्हणसाल हे कसं काय योग, तुम्ही कसं संशोधन लावलं? तर जसं मी बाहेर आलो की बाहेर आल्याबरोबर तुम्हाला मा इकडे उजव्या हातावर या इकडे जर तुम्ही पाहसाल थोडंसं झाडा तिकडच्या बाजूनं तर जुना एस डी पी ओचा बंगला आहे. आणि त्या जुन्या एस डी पी ओच्या बंगल्याला लागूनच हा तितंबा चालते. पा संशोधन व्हायला पाहिजे की काय होत आहे, कसं होत आहे, कोण कुठे जाते, काय जाते. असा हा वास्तू आहे. अशी लयास गेलेली आहे जुनी पुराणी शासकीयच बहुतेक ज्या पद्धतीनं ते बांधली आहे ते शासकीयच वास्तू आहे. पण नेमकी कायची वास्तू आहे मला माहीत नाही. आणि हा पहा रोड इकडच्या बाजून तुम्ही पाहसाल, हे पहा रोड आहे. दिसली गाडी जाताना या रोडले लागूनच असणारी हे ऐतिहासिक, मी या नवीन वास्तूचा शोध लावला म्हटलं achalpur paratwadयातल्या. आणि ह्या वास्तूत काय काय तितंबे चालतात रात्रीचे काय माहीत बुवा, आता मी तुम्हाला दाखवलं. पहा हे अशी अशी गोष्ट या या ठिकाणी होते.
तुम्हालाच माहीत आहे मला नवीन नवीन वास्तूचा शोध लावायचा भला इंटरेस्ट आहे. आणि वास्तू कशी मी पहिल्यांदा त्या वास्तूचं पूर्ण निरीक्षण करतो की बुवा त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या ऐतिहासिक बाबी आढळतात. अशा जर वास्तू तुम्हाला काही निदर्शनात आल्या की बुवा आपल्या इकडं अशी अशी वास्तू आहे तर खाली कॉमेंट करून कळवा, आम्ही त्या ऐतिहासिक वास्तूला नक्कीच भेट देऊ. म्हणजे ज्या वास्तू लोकांनी दुर्लक्षित केल्या की बुवा ह्या वास्तू आहेत त्या लोकांच्या नजरेत पडायला पाहिजेत. आणि हे तसेही कोणतेही इमारती वगैरे जर म्हटल्या ह्या एका काळानंतर लयात जातात, पण त्या लयात गेल्यानंतर त्याचा असा म्हणजे उपयोग केला जात असेल तर अत्यंत दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे म्हटलं हे.